सर्जा बकासुर नक्कीच शर्यत होणार आहे. आमचे मित्र सहकारी सचिन शेठ गरत, सर्जा बकासुर होईल नक्कीच. एक मैत्रीपूर्ण शर्यत असते. सचिन शेठ गरत अत्यंत प्रामाणिक माणूस आहे आणि ती प्रेक्षणीय लढत तुम्हाला या सात तारखेच्या आतच पाहायला मिळेल.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कसं कसं नियोजन काय या मैदानाचं?
नक्कीच आज वाठारचं मैदान होतं आणि सर्जा यवतमाळच्या लक्षाभर जे बाप्पू आंबेकर आमच्या ओळखीचे आहेत त्यांच्या बैलावर आणि सुंदर पाडेगावचा सोन्या या बैलावर होते.
हा. हा. हा.
दोन्ही बैल गटपात झाली, खूप आनंद आहे.
अं, कसं काय मला वाटतं वेगवेगळं पैर पहिलं तुम्ही सकाळी म्हटला तर हे विषय काय नानांचं आणि तुमचं मत वेगळं वेगळं होतं पैऱ्याबद्दल.
नाही, तसं काही नव्हतं. नानांना पैरे केले होते, त्याच्यामुळे मला काही माहित नव्हतं.
हा.
मला माहित असतं तर मी सांगितलं असतं, कारण मी सोशल मीडियावरती बऱ्या पद्धतीने पैरे सांगतो.
हा.
पण आज दोन्ही गाड्या गटात होत्या, छान पळाल्या. काही लोकांनी गटात तर गाड्या झुपल्या नाहीत. म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपण भिवून खेळणारा नाही, हारलो तरी ताट मानेनं जातो आणि जिंकलो तरी कोणताही गर्व न करता करतो.
हा.
पण खऱ्या अर्थानं आज गटात गाडी जिंक झुपली नाही, खरा विजय आपलाच आहे. गटात गाडी चुकतो आपली, पण सर्जाची दुसऱ्या गटात लागली होती गाडी. पण काय झालं होतं की पहिल्या गटात ज्यावेळेस आपण गाडी चुकली त्यावेळेस दुसऱ्या गटात पण गाडी होती, मात्र छकडं तुटलं खालून, त्याचं वेल्डिंग वगैरे खालनं तुटलं आणि म्हणून आपण दुसऱ्या गटात लगेच गाडी झुपली नाही.
हा हा.
काय झालं होतं, दुसऱ्या गटात लगेच गाडी झुपायला एवढा वेळ पण नव्हता, कारण छकडं तुटलं होतं, छकडं बघायचं होतं. मग परत आपण छकडं बघितलं आणि तिसऱ्या गटात गाडी झुपली.
ती कसं एवढं एवढं स्पीडने नियोजन कसं गेलं
होतं सगळं. आता इथे एवढे बैलगाडी मालक ओळखीचे आहेत, कुणाच्या ना कुणाच्या तरी छकडे ओळखीचं जास्त मग घेतलं छकडं.
हा हा. कोरेगावच्या मैदानात आपल्याला दोघांना पण नाही ना गुलाल भेटला आपल्याला.
नाही नाही, खेळ आहे, खेळात बघा हार जीत असते. या स्पर्धा आहे आणि या स्पर्धेत कोणत्या ना कोणत्या तरी जेवढी बक्षीस पात्र गाड्या आहेत तेवढ्याच गाड्या बक्षीस पात्र होणार आहेत.
हा.
हार असते, जीत असते, खेळ आपल्या पद्धतीने खेळत जायचा. शेवटी बघा नशिबात असेल तर तुम्हाला मिळतं. कालच बघा की चेन्नईची आणि आरसीबीची मॅच जर तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला कळलं असेल की ज्यावेळेस निम्मा हाफ झाला होता त्यावेळेस कुणाला वाटत नव्हतं की आरसीबी क्वालिफाय होईल.
बरोबर. हा हा बरोबर.
मात्र आरसीबीने जिद्दीने खेळ केला, चिकाटीने खेळ केला. ज्या लोकांना वाटत नव्हतं की आरसीबी जिंकेल त्यांना आरसीबीने करून दाखवलं. त्याच्यामुळे या खेळात संयम खूप महत्वाचा आहे. आरसीबी भिली नाही, भिवून पळून गेली नाही. आरसीबी खेळली, जिद्दीने खेळली, चिकाटीने खेळली आणि क्वालिफाय झाली.
अं, आता कोरेगावच्या मैदानाचं ही जरा भारी वाटलं लागलं की तुम्ही तुमचा पायरा तोडून दिला मथुरला, आणि काय झालं नेमकं त्या दिवशी अचानक?
नक्कीच नक्कीच, कारण राहुलभाई आमचे मित्र आहेत आणि राहुलभाई सारख्या मथुर सारख्या बैल कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानाला येतोय आणि त्याला पायरा मिळत नाही. आणि मग मीच राहुलभाईंना म्हटलं की माझा पायरा पाखऱ्यावर आहे, तर तो पाखऱ्या तुमच्या पायऱ्यात पळवा. आणि दत्तू पाटलांना पण फोन केला, ते पण त्याला राजी झाले. आणि आता दत्तू पाटील लवकर राजी होतच नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की सुंदर आणि पाखऱ्यात पळू, मात्र त्यांना सुद्धा विनंतीला मान दिला.
हा
माझ्यापेक्षा जास्त श्रेय दत्तू पाटलांचं आहे, कारण त्यांनी पण त्यांचा पायरा सुंदरवर मोडलाच होता आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले.
बरोबर बरोबर.
खूप छान वाटलं, आनंद झाला.
मला असं वाटतं सर आता सर्जा सुंदरराव पळायला लागले असं दाबरा सुंदर बघण्याच्या दृष्टिकोनानं वाटलं मला तर.
असं नाही नाही असं काय नाही, सर्जा सर्जाच आहे, माझा जीव सर्जावरच आहे.
हा.
सुंदर आहे, सुंदर पण चांगला पळतोय, पण सर्जा सर्जाच आहे. सर्जा वेगाचा शेवट आहे आणि ज्या पद्धतीने पळतो नक्कीच चांगला पळतो.
अं, सर आता तो साई येतोय त्याच्याबद्दल काय सांगाल जरा?
नक्कीच साई पण चांगला आहे, सलग तीन मैदानात गुलालात राहिलाय, तिन्ही मैदानात चांगल्या पद्धतीने पळतोय, अजून त्याची वाटचाल आहे.
हा.
भविष्यात येणाऱ्या मैदानामध्ये तुम्हाला दिसेल.
हा.
बावीस तारखेच्या मैदानात आपण त्याला काढायचा विचार करू.
सर ते स्वप्नाबद्दल काहीतरी बोललो होता ती.
स्वप्न हवा, स्वप्न माणसानं जर पाहिजे नाही तर काहीच उपयोग नाही आणि स्वप्नांचा पाठलाग पण केला पाहिजे.
हा.
आणि आजपर्यंत स्वप्नांचा पाठलाग करतच आलो होतो, पण काही लोकांनी चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केल्या.
अं, मथुरभर कधी आता परत बिंजोडचं नियोजन मुंबईला?
मथुरभर नियोजन आहे, सर्जा बकासुर नक्कीच शर्यत होणार आहे. आमचे मित्र सहकारी सचिन शेठ गरत, एकदा तरी सर्जा बकासुर होईल नक्कीच.
हा.
एक मैत्रीपूर्ण शर्यत असते. सचिन शेठ गरत अत्यंत प्रामाणिक माणूस आहे आणि ती प्रेक्षणीय लढत तुम्हाला या सात तारखेच्या आतच पाहायला मिळेल.
होय.
त्याची तारीख पण आमची ठरलेली आहे, पण मी आता तुम्हाला ऑफिशियल डिक्लेअर नाही करू शकत. सचिन शेठ गरत ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस बॅनर पाडणार आहे, तुम्हाला लवकरच कळेल. म्हणजे शर्यत जमली आहे, फक्त तारीख ठरली नाही.
सर्जावर कुठला बैल असेल काय?
ते नाही, ते एक बैल सांगून शर्यत आहे. काही गोष्टी असतात गुपितच ठेवाव्या लागतात, अन्यथा मग या शर्यत क्षेत्रात मज्जा नाही राहत.
मजा राहत नाही ना
काहीतरी एक अघोरी प्रथा आहे, त्या प्रथेला माझा विरोधच आहे.
सर? आता मी पण बघतोय सकाळी.
म्हणजे काय आहे की कुठं तर कुठं तर अंधश्रद्धा मानणारी लोक आहेत आणि करणारी लोक आहेत.
हा हा बोला.
काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात, जादूटोना करत असतात, अशी लोक पण आहेत. या लोकांना तर माझा कडकडून विरोध आहे, कारण कोण मैदानात लिंबू घेऊन येतं, लिंबाचे खेळ चालतात, कोण म्हणतं माझा बैलच बांधत्याल, बैलावरच करणी केली, हे चुकीच्या पद्धती, ह्या पद्धती बंद झाल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने नवीन पिढीच्या नवीन शिलेदारांनी काहीतरी केलं पाहिजे. या चुकीच्या पद्धतीला आपण कुठंच थारा दिला नाही पाहिजे. बैल आहेत, बैल प्रामाणिकपणे शर्यती खेळा.
मथुरा सर्जा कधी दिसेल सर तरी आपलं?
नक्कीच मथुर आणि सर्जा दिसणार आहे आगामी मैदानामध्येच तुम्हाला दिसेल. मैदानाची अजून तारीख ठरली नाही, कारण तेवीस तारखेला बहुतेक मथुर लखन सोबत पाळणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला मथुर अर्जुन सोबत पाळणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही पैरे झालेत. आमची घरची गाडी म्हणजे मथुर सुद्धा आपलाच बैल असल्यासारखा आहे. कारण काय असतं की मुंबईमध्ये रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या नावानं बैल पळतो. दुसऱ्याच्या बैलाला आपला बैल मानणं काही लोकांना पचत नाही.
हा
आता तो पचत नाही, तो त्यांच्या विचाराचा भाग आहे. मला सर्व बैल आपलीच वाटतात, कोणताही बैल असा तरी तो आपलाच वाटतो. मात्र कसं आहे की माझा विरोध कोणत्या नंदीला नाही, माझा विरोध हा विचाराला आहे. तो विचार मला आवडत नाही, म्हणून माझा खरा वैचारिक मला बकासुर आवडतो आणि आवडत सुद्धा राहील. त्या नंदीविषयी त्या नंदीला काय कळतो, तो गरीब नंदी, त्याला काय माहितीये का कुठल्या गटात कुणाची गाडी लागली आहे, काय लागली आहे, त्याला काहीच कळत नसतं.
हा हा म्हणजे इन फ्युचर
तो त्याचं पळायचं काम करतो, तो पळतो. आता महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचा पळतोय, आनंद आहे ना.
बकासुर सर्जावरून पळेल ना सर आपलं इन फ्युचर तरी?
बकासुर सर्जा नाही, इथून पुढे नाही बकासुर सर्जा नाही. वैचारिक वाद आहेत, प्रत्येक वेळेस आपणच मिटवतो घ्यायचं, त्याच्यासाठी नाही. बकासुर माझं प्रेम आहे, प्रेम राहील. बकासुर आणि सर्जा नाही पळणार, माझा विरोध नाही. मोहिलची माझी मैत्री आहे, पण त्यांच्यासोबत नाही पळणार माझा बैल.
अं, सर विठ्ठल नानाचं तुमचं नातं जरा सांगा आता लयच बॉन्डिंग चांगलं झालं असणार आहे सर आता.
नक्कीच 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 चांगलं बॉन्डिंग आहे आमचं, कारण घरगुती संबंध झाल्यासारखे संबंध झालेले आहेत आमचे. आणि या बैलगाडी शर्यतीपेक्षा बाहेरचे संबंध आहेत. काय होत असतं की जीवन जगत असताना प्रत्येक जण आपापल्या विचारानं राहत असतो. ज्यावेळेस लोकांचे विचार पटत असतात त्यावेळेसच एका विचाराची समविचाराची माणसं एकत्र येत असतात.
हा.
ज्यावेळेस एखादा विचार तुम्हाला पटत नसेल तर खऱ्या अर्थानं वैचारिक वाद होतात, पण वैचारिक वाद हे त्या विचारापुरतेच आहेत. बाकीच्या दुनियेत, बाहेरच्या दुनियेत आम्ही चांगले व्यक्ती आहेत, कारण हे शरीर क्षेत्रापेक्षा सुद्धा बाहेरचं जीवन आहे, हेच जीवन नाहीये. आणि या जीवनामध्ये सगळेजण सोबतच असतात. मग सर्व गाडा मालक असू द्या, वाद असतील, शर्यती संदर्भातील वाद काय असतील तर ते मैदानात, मैदानाच्या बाहेर we are good friends.
Sir तुम्ही शिक्षक आहे आणि तुम्ही नादात खरंच म्हणजे नाव पण चांगलं केलं सर. एक सांगेल की जी नवीन पिढी येते का नाही क्षेत्रात, मला वाटतं स्पीड नाही ती, त्यांना काय जरा संदेश द्याल तर?
नक्कीच नवीन पिढीला माझं एक सांगणं आहे की तुम्ही तुमचा व्यवसाय करा, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, उभे राहा, नोकरी करा, व्यवसाय करा. आणि व्यवसाय करत जर तुम्हाला कुठेतरी वाटत असेल की हा नाद जोपासायचा तर हा नाद जोपासा, कारण आता अलीकडच्या काळात आधुनिक काळ ह्या या आधुनिक काळात हा नाद गरीबाचा अजिबात राहिलेला नाही. साधारण एक एखादं जर मैदान करायचं तरी कमीत कमी पंधरा हजाराच्या आसपास खर्च जातो. आता पंधरा हजार पगारच मिळतो त्याला, आणि एका मैदानाला पंधरा हजार खर्च करणं ते परवडणार पण नाहीये. तर माझं मत आहे की तुम्ही तुमचा पहिल्यांदा व्यवसाय बघा, शिक्षण करा, कामधंदे करा आणि मग कुठं ना कुठेतरी या नाद जोपासण्याचा प्रयत्न करा, कारण हा खर्चिक नाद झालेला आहे. आता पहिल्यासारखा एवढा सरळ साधा नाद राहिलाय. त्याचबरोबर स्पर्धा सुद्धा तीव्र आहे, प्रचंड स्पर्धा आहे.
हा हा बरोबर.
कारण अलीकडच्या कालखंडामध्ये बघा वेगवेगळी बैल तुम्हाला पाहायला मिळतात, म्हणजे लखन असू द्या, अर्जुन असू द्या, म्हणजे मागच्या वर्षीचा काळ जसा बकासूरनं गाजवला होता, या वर्षी तुम्हाला लखन दिसतोय, अर्जुन दिसतोय. पुन्हा म्हणजे काय आहे की वेगवेगळी बैल या क्षेत्रात नवनवीन चमकायला लागलेली आहेत. मग ओगलेवाडीचा तेजा असू द्या किंवा नवीन नवीन जी बैल येतात, आपला आदत सुंदर असू द्या, म्हणजे नवनवीन बैल यायला लागल्यात आणि स्पर्धा तीव्र आहे आणि हार जीत होतच असते या खेळामध्ये.
हो सुंदर,
मात्र स्पर्धा तीव्र झाल्यामुळे हा नाद सुद्धा खर्चिक झालाय आणि आता खर्चिक नाद सर्वसामान्य लोकांच्या खिशाला परवडणारा नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपला नोकरी करा, व्यवसाय करा आणि हा नाद जोपासा.
तुम्ही पण सर सगळं करूनच करताय ना, इकडे तिकडे करून.
सगळं करूनच करतो प्रत्येक जण, आम्ही व्यवसाय करूनच करतोय, थोडीच एवढं करणं शक्य नाही.
हा
कारण हे करायचं म्हणजे याला सुद्धा भाग भांडवल लागतेच ना हो, बिना पैशाचा हा व्यवसाय होऊच शकत नाही. म्हणजे सपोज मी एक कोटी रुपयाची बैल घेतली असेल, त्याला सुद्धा मला काहीतरी पैसे कमावे लागलेत का, वरनं ढगातनं पैसे पडलेत त्याला, नाही पडले.
सुंदरला पण सर मागणी आली होती की आपल्या, पण विचार सोडला तुम्ही.
सुंदर विकला नाही मी नाद. काय झालं होतं, आमच्या घरातले सगळे विठ्ठल नाना यांना आता झोपात लागलाय दोन दिवस, विकायचा विचार होता, पण काही लोक म्हटले नका विचारू सर, नाव करतोय चांगला, तर चला ठीक आहे म्हटलं, चला जाऊ दे.
कट करून.